बसलेत ना, उपोषणाला बसल्यामुळे त्यांचं बी पी वगैरे वाढत आहे. सध्या बी पी त्यांचा एकशे पन्नास बाय नव्वद आहे. ठीक आहे. ब्लड शुगर पण वाढलेली आहे त्यांची, एकशे त्र्याहत्तर आहे आता. अशाने ना त्यांनी उपोषण जर नाही थांबवलं तर तब्येत त्यांची बिघडू शकते आणखी, चक्कर येणे वगैरे, थकवा येणे, विकनेस तर ऑलरेडी आहे त्यांना. अशाने चक्कर येऊन वगैरे पडू शकतात, ॲडमिट करायची गरज भासू शकते. त्यांनी उपोषण थांबवायला हवं.
ठीक आहे, मग तसं.
रत्नागिरी प्रशासनाचा निषेध असो,
सब टोटल है.
रत्नागिरी प्रशासनाचा निषेध असो.
खरं म्हणजे आपल्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. ती बाजू मांडून जर त्याला उत्तर मिळत नसेल तर त्याला आंदोलन करण्याचा, उपोषणाला बसण्याचा देखील अधिकार आहे. आणि एक दोन दिवस, एखाद दिवसामध्ये हे उपोषण कशा प्रकारे मिटवता येतील, बसलेल्या व्यक्तीचं कसं समाधान करता येईल, त्यांनी उचललेले प्रश्न कसे सोडवता येतील, याच्या याच्याबद्दल एक मध्यस्थी करून किंवा याच्याबद्दल एक आश्वासन देऊन त्या प्रकारे ते कामामध्ये आपली सुधारणा करण्यात करण्याची आवश्यकता असते. परंतु आता आज आपल्याला असं दिसतं की प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची अशी प्रथम प्रयत्न झालेले दिसत नाहीयेत. आणि आज ह्या परशुराम खेत्री यांना सकाळी जे उपोषणाला बसतात त्यांची दररोज डॉक्टर तपासणी होते आणि आज आलेले डॉक्टर म्हणाले की त्यांना जर अजून बारा तास तर असेच राहिले उपोषणाला तर त्यांच्या जीवाला धोका आहे, कारण त्यांना शुगर देखील आहे. आणि म्हणून आमची सर्वांची रत्नागिरीतील नागरिकांची, सर्व पक्षीयांची, जे आमचे आघाडी सरकार, आघाडीचे जे पक्ष आहेत, इंडिया आघाडीचे पक्षाच्या सर्व पक्षांची आमची मागणी आहे की प्रशासनाने त्वरित इथे भेट घेऊन त्यांना एक आश्वासन द्यावं आणि त्यांना त्यांचं काम आम्ही तुम्ही जे जे मुद्दे उचललेले आहेत ते मुद्दे कशा प्रकारे आम्ही सॉल्व्ह करू, कशाप्रमाणे मार्गी लावू हे इथे येऊन सांगावं. अशा प्रकारची ही आम्ही आमची एक मागणी आहे आणि ती प्रशासनाने करावी किमान. नाहीतर जर उद्या जर ह्या आमच्या धोत्रेला जर जीवाला एक बघा धोत्रे आहे, ही एक नागरिक आहे ते सुद्धा तुम्ही आम्ही सर्व नागरिक आहोत आणि सर्वांचा प्रश्न घेऊन ते इथे बसले, पण प्रत्येक नागरिक मोलाचा आहे आणि जर त्याच्याकडे जर लक्ष न देता त्याला जर असंच बसवायचं असेल आणि त्याच्या जीवाला जर काय धोका होणार असेल तर मात्र ही रत्नागिरीतील जनता स्वस्थ बसणार नाही, याची प्रशासनाने नोंद करून घ्यावी.
स्वातंत्र्य दिन परवा चार दिवसापूर्वी साजरा झाला आणि काही इथे उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते. पण या उपोष उपोषणकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं जिल्हा प्रशासनाने, म्हणजे जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असताना सुद्धा त्यांनी तुमचं म्हणणं, तुमचे अधिकार हे सगळे फाट्यावर मर फाट्यावर मारलेले आहेत आणि उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी तुमचं म्हणजे ह्या परशुराम खेत्रींचं उपोषण चालू आहे आणि आज आज सुद्धा ते तिकडे अशक्त होऊन आराम करताना दिसत आहेत. काँग्रेसची भूमिका याबद्दल आपली काय असणार आहे?
पंधरा ऑगस्टला ते बसले उपोषणाला, दोन कारणांसाठी बसले. ते खड्ड्यांसाठी, जे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत ते त्वरित भरा, आणि दुसरं म्हणजे जात पडताळणीसाठी. त्यावेळेला आम्ही मेहरबान कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की तुमचं ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे ते येऊन त्यांना सांगा, निदान पत्र द्या त्यांना, खड्ड्यांबाबत पत्र द्या की आम्ही भरतोय, आमची तरतूद पैशांची झालेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जात पडताळणीसाठी जे काही तुम्हाला प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही यांना लेखी द्या, त्यांना पुढचा मार्ग दाखवा, त्यांना मार्गदर्शन करा. कोणीही आलं नाही. आज चौथा दिवस आहे, रोज ते अशक्त होत आहेत. आता ते पडले होते म्हणून आम्ही त्वरित धावत आलो. आता वास्तविक हे खड्डे आहेत हा सगळ्यांचा प्रश्न आहे. तिथे जयस्तंभावर कोपऱ्यावर जाऊन बघा, खूप प्रचंड मोठा खड्डा झालाय. आणि मला तर अशी माहिती समजली की यांच्याकडे पैसेच नाहीयेत, खड्डे भरायला यांच्याकडे पैसेच नाहीयेत. आणि जात पडताळणीचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही यांना येऊन सांगायला पाहिजे, तसं पत्र द्यायला पाहिजे. तुम्ही असं रत्नागिरीचे प्रथम नागरिक आहात, मोठ्या कलेक्टर आहात, जो माणूस उपोषणाला बसलाय तर माणुसकी म्हणून त्याची भेट घेणं गरजेचं आहे. त्यांनी आता इथे यायला पाहिजे, ते मुद्दाम येत नाहीयेत, आम्हाला कारण समजलं. आणि ते पळून गेलेले आहेत असा माझा आरोप आहे. त्यांनी माझ्यावर केस दाखल केली तरी चालेल, ते पळून गेलेले आहेत, त्यांना यायला भेटायचं नाहीये. तुम्ही त्याचा प्रॉब्लेम जो आहे ना तुमच्या हातनं होत नसेल तर तुम्ही सांगा त्याला, तसं पत्र द्या, बाबा इथे होणार नाही, तुला इथे इथे जायला लागेल, जे काही करायला लागेल ते गाईडलाईन द्या त्यांना, बघा आणि सांगा. तसंच खड्ड्यांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही जे काही तुम्ही करणार आहात, खड्डे डबरने भरणार आहात, नवीन करणार आहात की अजून उकरून ठेवणार आहात आणि मोठे करणार आहात, हे सगळं पत्र तुम्ही आम्हाला द्या म्हणजे तो थांबेल. पण माणुसकी ह्या लोकांमध्ये कलेक्टर साहेब आणि त्यांच्या बाकीचे जे आहेत त्यांच्यात माणुसकी नाही आहे. मी कलेक्टरांचं नाव घेते, माझ्यावर त्यांनी केस दाखल केली तरी चालेल, त्यांना अजिबात माणुसकी नाही आहे. एक तर मराठी येत नाही, काही वाचता लिहिता येत नाही आणि आज बघायला सुद्धा ते आलेले नाही आहेत. खरं तर त्यांनी ज्या दिवशी हा उपोषणाला बसला होता त्याच दिवशी येऊन बघायला हवं होतं, त्याचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करायला हवा होता. त्यामुळे आता आमची कडक भूमिका आहे की यांना धडा शिकवायचा.
पण जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असती अधिकारी आहेत, मग ते इथपर्यंत म्हणजे सर्वसामान्य माणसापर्यंत कशी, तुम्हाला काय वाटतं?
अधिकारी आहेत, हो हो, अहो ते सेवक आहेत आमचे, लोकांचे ते सेवक आहेत.
तुम्ही एक वकील आहात,
त्याचा जीव गेला तर कोण जबाबदार आहे? त्याचा जीव गेला तर हे लोक जबाबदार आहेत.
सेवक आहात आणि एक तुम्ही बोलताय तुम्ही हे एक प्रतिष्ठित वकील आहात, मग कायद्याच्या तरतुदीनुसार ह्यांच्यावर तुम्ही कारवाईचा बडगा उघडणार का?
हो हो, उगारणार आहे. आता आज जर याचं काही कमी जास्त आम्ही धावत आलोय सगळे, काही झालं तर आम्ही कारवाईचा बडगा उघडणार.
रस्ते मग निधीची गरज काय?
हो, अहो यांच्याकडे काही पैसे नाही आहेत, हे नको तिथे उधळतायत.
कॉन्ट्रॅक्टर काय करतो? नाही नाही पण निधीची गरज काय? रस्ता करून सहा महिने पण झालेले नाहीत.
हो हो, अहो त्यांनी करून द्यायचं आहे.
वॉरंटीमध्ये रस्ता जर आहे तर मग निधीचा संबंध काय? कॉन्ट्रॅक्टर, संबंधित कॉन्ट्रॅक्टर का नाही बरोबर?
अहो ते त्याचं सांगते मी, आज ओपनली सांगते. हे लोक काय करतात, त्यांच्याच माणसांना कॉन्ट्रॅक्ट देतात. काढून बघा, सगळी लिस्ट काढून बघा कोणाकोणाला.
नाही, पण गॅरंटी जर आहे ना रस्त्याची तीन वर्ष.
ते गॅरंटी त्यांना पुन्हा काढायचंय काम. आणि समजा शंभर कोटीचं असेल तर पन्नास कोटी यांच्या खिशात जातात आणि त्याच्यासाठी हे कामं काढतायत नवीन नवीन.
हा, त्यांना काम पुन्हा काढायचं.
त्यांना गॅरंटी वॉरंटीचं काय पडलेलं नाही आहे.
त्यांना गॅरंटी विरंटीशी लोकांशी काही लोक मेले तरी चालतील, पण त्यांना त्यांचे पैसे महत्वाचे आहेत.
नाही, पण संबंधित कॉन्ट्रॅक्टरना रस्ते भरले पाहिजेत ना.
कुठे बोलवत सुद्धा नाही. ते मॅडमनं सांगितलं की मी सोमवारी बोलावून घेतो आणि सगळ्यांना विचारतो, एकदाही बोलावलेलं नाही. हे कलेक्टरना हलवायलाच पाहिजे इथनं. हे सगळे बदमाश आहेत. म्हणजे हा शब्द मी उच्चारलाय, काय करायचंय ते करू देत.
रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या वतीने ही पंधरा ऑगस्टपासून माणसं उपोषणाला बसलेली आहे आणि अजून त्यांना काही न्याय मिळत नाही आहे. आपण नूतन जिल्हाध्यक्ष आहात आणि त्यांच्या भेटीसाठी आज तुम्ही आलात आणि तुमच्या हातात प्रशासनाकडून दिलेलं पत्र आहे. आता याबाबत तुम्ही काय सांगू शकाल? तुमचा निर्णय आज काय आहे?
स्वातंत्र्य दिवसापासून आमचे सहकारी परशुराम खेत्री आणि बरेच आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्वजण व महाविकास आघाडीचे बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी इकडे त्यांनी उपस्थिती लावली. तरी ह्या सरकारची अशी काय मक्तेदारी चालली आहे की आम्ही फक्त लोकांशी आम्ही प्रश्न ठेवतोय. परशुराम खेत्री हे जे बसलेले आहेत उपोषणाला, हे काय स्वतःच्या व्यक्तिगत कामासाठी बसलेले नाही. हे जे बसले हे लोकांचेच मुद्दे मांडण्यासाठी की जे रस्त्यावर पडलेले खड्डे आहेत, त्यानंतर भटक्या जाती जमातीचा जो विषय आहे तो जो बरेच वर्ष प्रलंबित आहे त्याच्यावर काय ते कलेक्टरनी सांगावं, ह्या दृष्टिकोनाने ते काय महत्वाचे मुद्दे घेऊन ते बसलेले आहेत उपोषणासाठी. पंधरा ऑगस्ट पासून स्वातंत्र्य मिळवून आता आपल्याला ऐंशीवं वर्ष लागेल, तरी अजून म्हणजे जर लोकशाहीमध्ये जर असं होत असेल आणि लोकशाही संपवायचा जर प्रयत्न करत असतील तर ते काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, स्वातंत्र्य सेनानींचा पक्ष आहे, स्वातंत्र्य मिळवून देणारा काँग्रेस असा हा पक्ष आहे, त्याचे हे पदाधिकारी आहेत. आणि स्वातंत्र्य दिनापासून आज चार दिवस झाले, डॉक्टर देखील येऊन गेले, त्यांनी फक्त त्यांना अल्टिमेटम एक बारा तासाचा दिलेला आणि लाईव्ह ते बोललेले आहेत, त्यांनी काय लिखित आम्हाला दिलेलं नाही. हे पण सरकारच्या दबावामुळेच असू शकतं. चार दिवस ते बसून म्हणजे त्यांना आता अगदीच त्यांची तब्येत खालावलेली आहे, तरी कलेक्टरची एवढी मक्तेदारी आहे की ते म्हणतात, आणि ऍडिशनल कलेक्टरची पण, की त्यांना जर यायचं असेल तर त्यांनी यावं, आम्ही तिथे येणार नाही.
लोकशाही मध्ये जर हे असं चालत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी सर्वसाधारण माणसासाठी तर म्हणजे त्यांनी जगावंच नाही अशा वृत्तीने आणि अशा दृष्टिकोनांनी जर सरकार वागत असेल, हुकुमशाहीकडे नेत असेल किंवा त्यांना काय वाटतं मला समजत नाही की जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते सत्तेधाऱ्यांचे नोकर असल्यासारखे, घरातल्यासारखे किंवा गुलामी करतायत असं कुठे ना कुठे ह्यातून आढळून येत आहे. आणि त्यांना फक्त इकडे जे काय मुद्दे आहेत, ठीक आहे, कलेक्टरांच्या म्हणजे मर्यादितले हद्दीतले जरी नसावेत असं ते म्हणतात, पण ते हा विषय पुढे नक्कीच मांडू शकतात महाराष्ट्र शासनाकडे, अजून पुढे कुठे त्यांच्या सिनियर्सकडे. जर इकडे त्यांच्या ऑफिसच्या बाहेर जर एखादा प्रतिनिधी बसलेला आहे, एखादा भारताचा नागरिक बसलेला आहे, तर त्यांना त्याला इकडे येऊन संबोधित कर म्हणजे त्याचं ऐकण्यात त्यांना काय त्रास आहे? इतकी लोक जर बसलेली आहेत त्यांनी फक्त त्यांचा एक विचार ऐकून घ्यायचा आहे, ते पुढे मांडू शकतात. जिकडे कुठे गरजेचं आहे त्या डिपार्टमेंटमध्ये ते मांडू शकतात. त्यांच्या जर अखत्यारीतला जर प्रश्न नाहीये, त्यांच्या फॅसिलिटीबद्दल जरी नसेल तरी ते हा मुद्दा ते पुढे नक्कीच मांडू शकतात.
काँग्रेस पक्षाचा.